ये रहा तो हमको चालू है और मम्मी पानी पीने में पड़े हेलो देखो टेप टेप इतनी अंदर जरूर आएगी और ना सारे मेजर वाइज से नाराजगी बस थोड़ा شويه थोड़ा 저 가지고요. 보고 해요. 이거 b e g i n n 요 하. 어들까? 예, 레지. 네. 어들. 예. 자, 자, 자. 자, 자. 자, 아, 괜찮아. 바로바로. अनुभव सांगणारा तो इजला देका वाला आता आमच्याकडे आहे तो एक 520 रुपये हुने आज नमस्कार सगळे आमच्या जमलेल्या बंधू भगिनी आज एक उमेदवार दीस जन की सांगा सारखे खूप आज अचानकपणे म्हणजे शब्द कमी खास करून आमचे माननीय सभापती यशस्वी सभापती आजपर्यंत ऐतिहासिक अशी कामगिरी करणारे व्यक्तिमत्व त्याचे संकल्पना हे आज साधारणशे बारीकशे पण गरजेचे घर आज सांगे मतदारसंघातले पहिली घर आज उभे जाता आम्ही जस्ट एक सांगले आणि त्यांनी आम्हाला येऊन इन्स्पेक्शन केलं ते मंजुरी देऊन जे घरात सुरवात झाली आणि आज साधारण पावसाच्या व्यत्यायामुळे काही प्रमाणात व्यत्यय येलो त्यामुळे प्रमाणात उडले पण तरी असताना आज चौथीच्या पहिले आम्ही अशुरंस दिले की घरा देतले म्हणून हा माझ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते त्याचे सहकारी काणकोणच्या सदगीत येऊन येणारे तीस चाळीस लोक आणि आमचे सांगे भागातले मळकर्णीचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्याचे संलगन जाऊन सगळ्यांच्या मधी एक घर उभे झालेकडे असा हा ते उपकारी असा मान्य सभापतीचे आणि ते माननीय मंत्री सुभाष पळले यांच्या सहकार्यान हे घर उभे झालेकडे असा खूप मनातल्या खुशी दिसत की फक्त एक उतरच्या आधाराचे उतर मारले आणि हे घर पूर्णत्वाकडे खातीर देवान तेका अशी घर बांधवची त्यांची संकल्पना घेतली असा मान्य सभापती बऱ्या आरोपीच्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांचेकडे त्यांच्याकडे पावतो म्हणून एक हा जस्ट उलयता असताना मला उडवून दिसता आशीर्वादच म्हणून फाटल्या असेब्ली जे हे बारीकसारखी इन्सिडेंट घडलं हे ते मेळ आमचे आशीर्वादच सभापती बचावले किंवा किती कसली त्यांना इजा जायनास ते आज बरे सुखरूप असतात असे सदरीत त्यांना सगळ्यांना यश यश मिळते असे मागतात त्याचबरोबर आमचे ह्या आमचे लाडके आणि धडाडेचे आमदार मान्य मंत्री हेचे कौतुक करताना की त्या वेळात त्यांनी स्वतः हा येऊन आमचे सभापती मान्य मंत्री त्या दिसानं स्वतः कायदे घेऊन काम करत पराक्रम केले कडे असा म्हणून त्यांच्या सदोदित या पंचायतीच्या वतीन सगळे कार्यकर्त्या वतीन त्यांच्या दोघांच्या ऋणी आता यश मिळत आणि झरण स्पष्ट करून आशीर्वाद घेतला की त्यांना पुढे बऱ्या लोकांचे घर खातीर यश मिळते सगळ्यांना देऊ बरे नमस्कार आयो फोंडू गावकर हांच्या नव्या लहानशा सुंदर सुटसुटीत अशा घरांत प्रवेश जातात आणि मुद्दाम जाऊन घडवून हाडलेले आसा त्यांच्या गोय राज्याच्या सभापती यांच्या या संकल्पनेतल्यान एक नवा आश्रम निर्माण झाला असा फोटो काम आमचे मध्ये आसात ते सभापती रमेश भाई तवडकर आमचे या पंचायतीचे सरपंच बाब राजेश विधी भाई सरपंच त्यांचे पंचायत सदस्य अध्यक्ष सरपंच रमेश आमचे मिसेस सरपंच रमेश सर रमेश सरांचे अक्षरदार <laughs> सगळे आनंद जमले खूप खूप बरे दिसतात की एक संकल्प तीन केवथ येऊचे पहिली निर्धार की या कुटुंबां आधार दिवचो आणि खऱ्यांनीच श्री गणेशाचे आगमन जाऊचे पहिली एक सुंदर अशा वातावरणा जमलेले असतात हवामाना काळजातल्या रमेश भाईचे खूप खूप आभारी असा श्रवधान किती हे आयज फक्त काणकोणपूर ते मर्यादित करताना ते आयज संपूर्ण गोयान भीतर पसरले असा आणि गोभी त्याची वाटचाल सुरू असा पहिलं हंगा म्हणजेच ज्या केरळात व्हायनाड हा संकल्प केला असा आणि त्या दृष्टीकोनातल्या काम सुरू असा खूप खूप बरं दिसतं की जर इच्छाशक्ती प्रबळ असा जर जाय जिद्द कर मेहनत करी आत्मविश्वास असा जर जायत जर किती साकार जाता एक सुंदर असे घरकुल हा मेले असा आम्ही पहिल्यात की पेंट मारपास एखादे वेळ हे झाले असं की होली असा पावसान भीत काम चालू झाले निश्चितपणा पेंट बिंट सगळे जाऊन चकचकीत जातले पण या चौथीत त्यांना ते मिळवधार पूर्णत्वात आणि घर बांधता असताना असे नी ते म्हणून घर बांधलेले घर कमीत कमी पन्नास वर्सांना जाय अशा दर्जाचे घर अशा कॉलिटीचे घर म्हणजे जर छप्पर पहिले जर जाय जर किमान शंभर आयुष्य हे आम्ही निश्चितपणा सांगा शकता तेरास घर जर तीस चाळीस वर्सां भीत त्याची पडझड जर पण हे घर शंभर वर्स तयुष्य असतं आणि कितके सुंदर ताजे संयोजना सुंदर असे आर्किटेक्चर जेणेकरून सगळे सुटसुटीत एक व्यवस्थित किचन टॉयलेट बेडरूम त्यातून भीत डायनिंग हॉलो लिव्हिंग रूम ड्रॉइंग रूम अशा पद्धतीचे भार बरी एक पडी एक आमचे गोयचे घर कसे आसपास जाय त्या प्रमाणे के केलेले असा हा बाबाचे खूप खूप अभिनंदन करता की तुमचा आशीर्वाद मंत्र्याचे सदांच असतो जरी जरी माझे नाव घेतले जर संपूर्ण शंभर टक्के क्रेडीट हे रमेशभाई तवडकरचे दिसताले की एक दोन घर बांधून तो थकतलो पण त्याचे भीती जी जिद्द असा आणि ताप मेळपी पाठबळ असा तका श्रमधामाक मिळपी कार्यकर्ते व्हॉलेंटियर्स असा दिसान दिस वाढ जायत राहिले असा आणि ही सरकारी स्किम ना झाली ते एक त्यांची स्वतःची योजना संपूर्ण गोयभर पसरलेली असा त्यांना आरोग्य आयुष्य आणि त्यांचे राजकीय फुडार तसेच या समाजाक न्याय दिवप ज्य मनोकामना असतात संकल्प असा ते मस्त की देवान कुरगतीत वरचे श्रमधाम कन्सेप्ट अंतर्गत आज आम्ही मडकणे गावात बालू गावकर यांचे घर तनव्हल करतो प्रत्यक्षात आज आमच्या भागाचे आमदार आणि गो सरकारचे समातल मनशाचे मित्र स्वात्री असतात या भागाचे सरपंच बाबा राजेशी तसेच पहिली सरपंच बाई दोनिंचे सरपंच बाई निशाचे सरपंच तुझे काम बाकीचे अक्षता असतात बाकीचे सगळे या वगातले सगळे प्रमुख कार्यकर्ते आणि म्हणाले की आम्ही श्रमदान पंचपात्या अंतर्गत फाटल्या आम्ही वीस घरां बांधून कंप्लीट केली आणि ताज विषय असा नाही की काणकोण आणि केपे ते सांगे दिसून की लागेशाबाबत दिसले की कोण बघा घर फाटल्या वर्षात पावसात पडले आणि ते घर दुरुस्त केले केन्ना सुद्धा जाई जर ते घर ह्या वर्षात रावंक शकना अशी परिस्थिती तिने दाखवले आणि त्यानंतर आम्ही सगळे ठरले की हे घर बांधपूक प्रयत्न केलो तसं आम्हाला थोडोसो कामां कुशी झाली त्या खात्रीच की इलेक्शनचा काळ काळ अस काळात घेवंक शकना मे महिन्यात आम्ही घरं घेतली त्यामुळे पावसा नसा पावसा उरना म्हणजे जून बिल आम्ही सगळी घरां हँडओवर केले आसा म्हणजे ही घर आता चौथी वेळेला जिथे म्हणते त्या विषयात आज प्रत्यक्षात चौथीच्या पहिली पेंटिंग करताना दिल्या कारण पेंटिंग अडचणी असल्या कारण ते देऊ शकलो पण एक सुसज्ज लहान शेंगर कसे प्रयत्न असा की सांगता असताना आनंद होता की की आम्ही श्रमधान म्हणजे विषय वेगळा काही नाही श्रमधाम विषय असा की आम्ही शंभर वर्षातले पन्नास वर्षांच्या पहिली गेले जरी गावात गावपण मनीस मनीसपण आशिले गाव के लोक चलताले गावच्याच मनशा एकमेकांक हातभार लावून जगताले ही एक आमची खूप मोठी परंपरा त्या वती आश्ली म्हणजे सरकारच्या खाली स्किमिचर असे नसले पण मनीसपण म्हणजे एकमेकांना जी पद्धत असेल ती तरी उपचार केलेली असा ती परत रिस्टाब्लिश गावची आज आज मेन आज सदन असतात चार पेशे असतात गावाचे लोक सुद्धा सदन झाले असतात या सदन झालेल्या लोकांनी की सदन झालेल्या गोयकार लोकांनी जर आम्ही गावातल्या मुलांची जर मदत करू शकलोय जर की तोय आमच्या अपंग स्थळे अन्य जे जगा घर बांधण्यात शक्य ना की अशा प्रकारे लोकांचे घर बांधू शकतात आज आम्ही या त्या की जो एखादी फॅमिली असा फुडले दहा वर्सां वीस वर्सां घर बांधूकूच शकना अशा लोकांक आयडेंटीफाय करून दिसत की त्यांना मी ते घर दिवसाचे प्रयत्न गोयां साधारणशे माझे माझे मला की साधारणशे दोन टक्के जे लोक असा दोन का तीन टक्के की ज्यांना जमिनीची अडचण असा सरकारी फायदा मिळव त्यामुळे अशा लोक ते उडतात त्या लोकांना श्रम पंचे आसपाव करून घेऊन की त्यांना घाई बनव विषय हा स्वराजा आणि राजस्थान आणि बाकी तुम्ही जर ह्या भागात पाचशे व्हॉलेंटिअर्स आहे जी तसं काणकोणात संकल्प केला म्हणजे कठीण काय ना ते की आमचा या भागातले जी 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 घर गर हे असतात ती आम्ही करत करतात एकाच वर्षात एक वर्ष फडले दहा आम्ही असे एक पाचशे व्हॉलंटिअर करत आहेत सांगे आहे की संपूर्ण अशा तऱ्हेच्या लोकांना आम्ही मदत करू शकतो त्याचप्रमाणे प्रयत्न करतो आणि जर शक्य तर करतात ते नागेके जे प्रमनंट लोक असा व्हॉलंटिअर्स असतात जवळून खूप काही मध्ये जाऊ आज आम्ही काणकोण मारून कसे कडे एक हजार व्हॉलंटियर्स ऑलरेडी रेडी असा आणि संकल्प की फुडल्या पाच वर्षां भीत काणकोण मतदारसंघात एक मनीस तो निराश हताश शकना असं रूचना की अशा शपथ घेतली असा ती आणि हे काम असं की काणकोण केपे सांगेवाला सगळे सगळ्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना सतत आपरपीच समाजा समाज म्हणून जे किती वर्ष काम आम्ही अशा सगळेच लोक जर एकट्या म्हणजे पाठिया केलेल्या असतात आम्ही खूप मोठे काम करण्याची करत ना आमच्या संधान कन्सेप्ट कन्सेप्ट असा जो वर्ष पाच दिस दिव शकता पाच दिस देऊ शकता तोरेंजेस मिनिमम पाच दिस आणि काही इलेक्शन करून देऊ शकता की अशा जर एखाद्या मनशाक काम करणे शक्य ना तांनी बाबा दिसपट्ट्या जो मनाय असा एक पाचशे रुपये असा त्या पाचशे रुपयाप्रमाणे अडीच हजार जर दिले असतात जर व्हॉलंटिअर्स तो अर्धी करू शकता व्हॉलंटिअर्स जाऊचे असे मानसिक समाधान मिळतं राजकीय काम करतो कार्य करतात अशा बऱ्याच कामातल्या पक्षात तोच असा की अंत्योदय करत अंत्योदय हेच नाही की अशा समाजात जो हेका आधार न अशा लोकांना शोधून करून मदत शकले खूप आणि पुढेच म्हणतात की जो अशा तऱ्हे ज्या मनशा घर असं नाही तो काँग्रेस बी जे पी असे केले कारण असे की जो अशा शून्य अवस्थेक मनीस तो बधीक बसू शकता तो खायचंच पक्षातून असता आणि कोणाचा जो कोणी साधारण देत एक दोन हजार तीन हजार दिले असतात मतपण व्याय खबर व म्हणजे अशा स्थितीत ह्या लोकांना वयर काढा आणि आमका जोडले गेले असं आणि आमका जे पार्टीचे सरकारचे कार्यकर्ते काम करत असताना एक मानसिक समाधान सरकारी मदत करत असतात आमका आमच्या गोव्या राज्याचे मुख्यमंत्री असतात आमच्या देशाचे पंतप्रधान असतात या या सगळ्या माहोला भीत आम्ही अशा तऱ्हेचे एक एक अंतोदय तत्वाचे काम करून घेणारे कार्यकर्ते व मानस आमका व एक आमका बहुमान जसं नाही आमका आमची सगळ्यांची ख्याती असा की त्या लोकांना अशा लोकांची असा हांव सगळ्यांना मागतात तुम्ही म्हणजे आमचे काणकोणचे कार्यकर्ते राजेश बाब राजे खूप काम केले असं आणि ताणी प्रत्यक्षात कार्यकर्ता असून आपण निवडणुकीचा त्या दिसालं की खरंच पाहतो तर कशी दिसताना पूर्णपणे तो चिखल तर माकडो अशी तर मानसिकता काम करणारे कार्यकर्ते काणकोणचे आमचे कार्यकर्ते असतात त्यामुळे आपले पद हे ते सगळेच खुंडळूनच काम करतात त्यामुळे या सगळ्याचे जे मुख्य म्हणजे असं दिसतं की आमच्या बरोबर अशा तर प्रामाणिक सेवा करणारे कार्यकर्ते असा शक्य असा त्यामुळे परत एकदा सगळ्यांना ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आभार हातभार लावला अशा सगळ्या कार्यकर्त्यांना आभार व्यक्त मी अशाच काम आम्ही सगळे जण करत राहूया आणि समाजातल्या दिन दुर्ण शेवटचे आदर्श आजच्या या फोंडूबाच्या चाळी दिव्या सुवाळ्यात आम्ही हजर आहात सभापती सर आणि आमचे मार्गदर्शक कि सर जे सांगतात ते फाटल्या वचे हा टाईम काढून येले आणि चावी करून दिले बद्दल सगळ्यांच्या वतीनं सर देव करू म्हणा तसेच सुभाषबाई भाई ऑनरेबल सोशल वर्कर मिनिस्टर सर भाई तुम्ही बी टाईम काढून येले आणि आम्हाला दोन उतरं सांगली मात्र एक दिसता पाठवा येता त्याबद्दल तुम्ही काही देव करू तसेच अजित बाब सरपंच तुम्ही बी या वेळा आमका जास्त काम करू येईल तू गेल्या सपोर्ट झाल्यानं काम फास्ट झाले इले सकाळ असल्या गेल्या टाइम गेलो म्हणून जाऊन तुम्ही खूप हेल्प केलं म्हणून आमकां देव तू काही देऊ बरं म्हणून तसेच सरपंच बाकीचे पंच वांगडी आमचे सगळे काणकोणच्या येईल सगळे कार्यकर्ते तू मुद्दाम टाइम काढ येईल आणि ते पैसे येऊ म्हणजे बी आता चौथी दिसात म्हणजे त्या सोनबाबाचे घर कसे तर आमकां चौथी पैसे दिवस आणि सरा त्याच असा चल जाऊ जा त्याच आम्ही सगळे काणकोणकार काम करतात त्याचबद्दल सगळे काणकोणकरांगरच देवबर करू म्हणतात आणि तशीच चेअरपर्सन दिला सरपंच सगळ्या काणकोणकारांबरोबर देव बरं कर म्हणता धन्यवाद तुमची मॅडम पण गावाचा जो बळकणे गावकर श्रमधमातल्या आज घर उभे करून दिलेलं आहे स्वराज्य कशा पद्धतीने करतात आम्ही पहिला राजेश गावकर जे कळले की श्रमधामानंतर रमेशभाईन की मारि जर कोणी अत्यंत गरजुवंत असा जर जाय जाईत आपल्या कळोचे आणि हे घर असं ते एक वर्ष पडलेले पावसाक आणि का निराधार कारणान कारणात अप्रोच केला भाई तवडकर जे सभापती असतात आणि इमिडिएटली इंस्पेक्शन केले आणि दिसतं की मे महिन्यात हांगा उभे रावले आणि मे महिन्यात काम इमिडियटली आठ दिसांभर सुरू केले भयंकर पाऊस असूनही बी तीन महिन्या भितर हे घर पूर्तता करून त्यांचे मत आशिले की त्यांना गणेश पूजन हे या घरांतर कर सिद्धिविनायकाचे आगमन हंगा जावचे पैली एक लहान सुटसुटीत सुंदर असे घर हंगा बांधून तयार झाले हा खूप खूप अभिनंदन करता रमेश भाई सवडकर त्याने फक्त आपले कार्य काणकोण पुरते मर्यादित न दवर गरजुवंतांक पाव विडो उचलला असा संकल्प केची पूर्तता एका फाटल्यान एक जायत असा काणकोणात वीस जाली आमच्या सांग्यावेले रोखडेंच दुसऱ्या पंदरा आणि भितर आमकां नेत्रावळी जातले पहिले प्रियोळाय पांच वर्ष पांच घरांचे झाले दोन आता परत अपेक्षा म्हणजे उरलेले असतात असो व निर्धार करून फक्त खंयच्याय वैयक्तिक राजकीय स्वार्था खातीर काम करनासतना अत्यंत सारको संकल्प तो ती ह्या या भितर श्रमदान म्हणजे कार्यकर्ते मेळटात आणि तातून भितर निधी मेळपाक लागलो आम्ही म्हणतात की खुपशे कार्य जर मुखार करत जे खूप खूप जणांचे हात मुखार येतात दानशुरी मुखार येतात हांव परत एक फावटी अभिनंदन करता रमेश भाईचे आचारन पहिली काणकोणपूरती मर्यादे राहता आ, सांगे मतदारसंघातील किंवा प्रियोळ मतदारसंघ आहे तुम्ही भीत सरले असा सांगे मतदारसंघात भीत उलो मारलो असा हे मुख्य कसे पद्धतीने काम करतो एक गजार मग कश सांगे काणकोण आणि केपे कार्यकर्तो लोकांची मांंडसेट जो असा एकसारखा राजकीय दृष्टिकोनातल्या मतदार म्हणजे वेगळे असले लोकांचो माइंडसेट मांंडसेट तो एक सारखा असा आणि मास हा गेली साधारणशे वीस वर्षां सामाजिक क्षेत्रात या भागातल्या कार्यकर्त्यांकडस खूप जागे दौर समजली म्हणजे हवे माझे कार्यक्षेत्र केवळ काणकोण मतदारसंघा पुरतेच दौर हे वाढवचे असे किंवा ज्या ज्या लोकांना मदत ज्या करी माड केला म्हणजे आंदोलन बाकी या सगळ्या गजाली की त्या, त्या, त्या की ज्या लोकांना दिसत की आमच्या भागात काम जाऊन राज्यभागात या भागात तुमच्या हे पुढबाची गरजा होती असं दिसते म्हणून तात्कामी सुरू केली आणि सांगेवाचे कार्यकर्ते आमचे काणकोण वालाचे कार्यकर्ते या सगळ्यांनी येऊन जे असे हे काम श्रमधामय कॉन्सेप्ट अंतर्गत जे आम्ही उभी आणि ह्या फुडे जे असा जनसंघा जर पाचशे जो जर ऑलिंजे मालक मेटा सगळे जर आम्ही असं निर्धार करू शकता की फुडल्या येणाऱ्या पाच वर्षात दहा वर्षांतर अस एक सुद्धा असो निराधार अपंग आता निराश मनीस असे आमचे बिर्जवाक्य असा आणि ते पुरे करण्यापॉलियची गरज आहे हा सगळ्यात गजा पैशांनी आणि सगळ्यात गजाल हा लिडर असले म्हणून म्हणून जायना मनीसबळ जर असलं किती